लाईट गेली होती, अडचण झाली खूप, पण त्यातून काय तर शिकायला मिळालं आज. म्हणून तर म्हणतात की अडचणी महत्त्वाच्या आहेत. अडचणी काय आज येतील उद्या जातील, परत परवा दिवशी येतील, त्यामुळं घाबरू नका. पाणी आता जरा बरं वाटायला लागले मनाला, पण पाणी नव्हतं ना 2 दिवस तर कसला म्हणजे छोटंच असते काय तर प्रॉब्लेम, पण आपण मोठं करतोय प्रॉब्लेमला विचार करून करून. जे होते ते चांगल्यासाठी होते म्हणायचं आणि पुढं चालायचं. चला, पप्पांना पण बसवत नाही बघा. काल गुडघा दुखत होता आणि आज जरा बरं वाटायला लागलं तर लगेच काम करायला लागलं बघा. तर पप्पा आणि मी इथनं निवांत व्ह्यू बघत बसलोय बघा पावसाचा. लागले काय मातीचा असा एकदम छान सुगंध यायला लागला, मन एकदम प्रसन्न झालं. सकाळचा कामाचा थकवा सगळा निघून गेला. गरम गरम
चपाती अशी करपूस चपाती असली ना पोळीसारखी तर लई खाऊ खाऊ वाटतात.
हा तर खूप छान लागते गाईस चहा चपाती. पाणी आपल्यासाठी किती जरूर आहे, पाणी नसल्यावरच किंमत कळते. 3 दिवस आमची किती हाल झालं बघितलंच तुम्ही पाण्यामुळं.
हाल झाले हा.
स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज आज मी आणि पप्पा दोघं आलोय पुढं. थोडंसं मटेरियल घ्यायचं होतं, थोडीशी सळी कमी पडली ना, तर थोडीशी सळी आणि क्रेशर पण लागणार आहे. आणि बरं सामान घेऊन आम्ही डायरेक्ट शेतात जाणार आहे. शेतात जाऊन बघूया पाण्याचं लाईटचं काय झाले बघून लाईट वायरमनला पण बोलवून घेणार आहे. बहुतेक आमचीच लाईट गेलेली आहे. बाजूला तर सगळ्यांची लाईट होती काल रात्री बघितली आम्ही. म्हटलं आमचीच कसं काय गेले, आम्हाला वाटलं की असं जातं ना एक एक दिवस जाते, तर बघितलं तर लाईट गेली असेल म्हणून आम्ही पण काय लक्ष दिलं नाही. त्यानंतर बघतो तर रात्री तर लाईट दिसते शेजाऱ्यांची, मग आपलीच काय गेल्या. मग आता बघूया जाऊन वायरमनला फोन करतो पहिला, काय झाले बघूया. चला आता मटेरियल घेतो आणि निघूया. तर काय आता आलो आहे आम्ही फार्म हाऊसवर, पण लाईटचा काय तर प्रॉब्लेमच झाला आहे. शेजारी पण जाऊन बघून आले आत्ता पप्पा, लाईट त्यांच्या इकडं आहे पण आपल्या इकडंच गेलेले आहे. बघूया आता वायरमनला पण फोन केला आहे, त्यांनी बोलल्यात आता अर्धा एक तासात येणार आहे इकडं. बघूया आता त्यांना काय घावते काय, काय विषय झाला काय कळणार नाही. लाईट गेल्या कशी काय गेल्या काय माहीत नाही. चला आता बघूया काय कळलं तर तुम्हाला मी सांगतो नक्की काय झालं ॲक्च्युली घोळ. आम्ही म्हणते 2 दिवस लाईट गेल्या म्हणून आम्ही पण लक्ष दिलं नाही, पण असं होत राहते मध्ये मध्ये, मंथ एंडला तसं होत राहते, लाईट जात्या एक एक दिवस जाते लाईट. त्यामुळे आम्ही म्हटलं लाईट गेली असेल. आणि काल रात्री बघितलं शेजाऱ्यांच्या इथं लाईट चालू आहे, म्हटलं आपल्या इथंच गेले 100% काय तर झाले. आता मी बादलीनंच पाणी पहिला मारून घेतो जिन्याला. चला आता आमची आतली थोडी साफसफाई झाली. पप्पांनी हॉलचा एरिया आहे का नाही सगळा स्वच्छ करून घेतला. मी सगळं जिन्याला पाणी वगैरे मारून घेतलं आणि आता आम्ही चाललो आहे प्यायचं पाणी संपलेलं ते घ्यायला चाललो आहे मी आणि पप्पा. आता काय झाले मला असं वाटायला लागले मे बी फ्यूज पण जाऊ शकते, फ्यूज पण गेली ना तर कनेक्शन बंद होते. बघूया आता आल्यावर एकदा चेक करतो फ्यूज वगैरे गेल्या का, आणि मग तुम्हाला सांगतो. लाईट गेली तर पाणी पण मिळणार नाही प्यायला, त्यामुळं जाऊन घेऊन येतो. चला तर काय आता पाणी घेऊन आलो. चला पहिला आता फ्यूज चेक करतो, फ्यूज गेली असेल तर मग फ्यूज बसवावे लागणार मला, आणि मग एकदा ट्राय करून बघतो लाईट येते का. चला आता चेक करतो पहिला.
ही तर आहे ओके, बघूया आता दुसरी गेल्या काय. हे बघा गाईज, दिसते का बघा तुम्हाला, फ्यूज गेलेले आहे. म्हटलं तसंच झालं, मी जसा विचार केला तेच झाला प्रॉब्लेम, फ्यूजच गेलेला आहे आणि एवढे दिवस वाट बघत बसलो लाईनची. चला आता चेक करतो, पहिला हे फ्यूज बसवतो आणि मग चेक करतो काय होते बघूया. आज बघा सगळं सामान आणून ठेवलं आहे म्हणून बरं. आणि हे बघा आपल्या वायरमॅननं हे पण दिलं होतं फ्यूज, त्यामुळं आता हे मी फ्यूज जोडून बघतो, मला येते का ट्राय करतो. फर्स्ट टाईम ट्राय करायला लागलो. आता फ्यूज लावले, आता चेक करतो.
आली की.
लाईट आलेली आहे. या फ्यूजनंच घोळ केलता गाईस आणि 2-3 दिवस घालवले. माझ्या लक्षात कसं काय आलं नाही काय माहीत, मला आज लक्षात आलं पप्पा फ्यूज तर गेले नाही. पप्पांना म्हटलं, पप्पा म्हटले चेक करून बघूया. तर फ्यूज काढली, फ्यूज जळली होती. आता वायरमनला सांगतो फ्यूज गेलती, फ्यूज बसवली. चला आता पाणी पहिला भरतो, पहिला घेतो, लाईट आहे तो पण. आता मेन लाईट जायची, <laughs> फ्यूज गेली होती, आता मेन लाईन जायची. काय बघा फायनली लाईट चालू झाली आणि पाणी पण चालू झाले. आता पप्पा सगळं पाणी मारून घ्यायला लागलेत, भरून घ्यायला लागले. पहिला आता वर जाऊन मी सगळं स्लापला पाणी भरून घेतो. 2 ते 3 दिवस पाणीच नाही तिकडं दिलं. मनाच्या समाधानासाठी भरून ठेवायचं, हे जिन्याचं महत्त्वाचं होतं कारण की नवीन होतं ना काम.
एकदा भरून ठेवायचं. दहा ऑलरेडी इकडेच झालाय, इकडंच चाललंय पाणी.
झालं का
बरं रमण्याचं, त्यामुळे बाहेर झालं.
रमण्याचा ना. आयुष्यात येणारी संकट कसं असतात ना, संकट असायला हवी आयुष्यात, कारण की काही ना काही तर शिकवून जात असतात. तर आज संकट होतं, लाईट गेली होती 3 दिवस, तुम्ही बघितला ती 3 दिवस खूप त्रास झाला, लाईट गेली होती, अडचण झाली खूप, पण त्यातून काय तर शिकायला मिळालं आज. म्हणून तर म्हणतात की अडचणी महत्त्वाच्या आहेत. चला काय आता वर स्लापला चांगलं असं भिजवून घेतो, सगळं घराला चांगलं पाण्यानं भिजवून घेतो आता छानपैकी. 2 ते 3 दिवस झालं पाणी मिळालं नाही, तर पाणी पूर्ण मारून घेतो फुल. अडचणींना घाबरायचं नसते, कारण की अडचणी ह्या येत्यातच आपल्याला शिकवायसाठी, काहीतरी चांगलं शिकवायसाठी. त्यामुळे मित्रांनो अडचणींना घाबरू नका, त्यांना सामोरं जायची हिंमत ठेवा आणि पुढे जात जावा. अडचणी काय आज येतील उद्या जातील, परत परवा दिवशी येतील, त्यामुळं घाबरू नका. ह्यालाच आयुष्य म्हणतात. तर गाईज मी आता खाली आलोय, वर सगळं पाणी मारलं गरगरीत आणि त्या साईडला जिन्याला पण सगळं मारलं पाणी. आता जरा बरं वाटायला लागले मनाला पण. पाणी नव्हतं ना 2 दिवस, तर कसं हाल झाले माझं मला माहीत, त्यामुळं आज जरा बरं वाटायला लागलं. आता खाली येऊन टाकीत लावले, ह्या झाडांना पण पाणी दिलं बारक्या सगळ्या ह्या फुलांच्या, त्यांना पण चांगलं वाटत असेल आज जरा <laughs> पाणी मिळालं. बारक्या कॅन्न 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 देत होतो, त्यामुळे रोज देत होतो, त्यामुळे काय टेन्शन नाही. जर समजा 2 दिवसांतनं एकदा देत असेल तर प्रॉब्लेम होते. मग आता ही टाकी भरायला लावल्या, टाकी भरली की ती एक आपली टाकी आहे सिमेंटची, ती पण भरून ठेवतो. म्हणजे ह्या 3 टाक्या असल्यामुळं पाण्याची काय कमतरता झाली नाही. स्लाप वेळी पण तुम्ही बघितलं, हादलीनं बादलीनं पाणी दिलं आणि स्लापला पाणी पुरवलं. लाईट गेली त्यावेळेस पण, आणि जिना करताना पण तसंच झालं, लाईट गेली, बादलीनं बादलीनं पाणी देऊन जिना पण कंप्लीट केला. शिला म्हणजे छोटंच असते काय तर प्रॉब्लेम, पण आपण मोठं करतोय प्रॉब्लेमला विचार करून करून, अशातली गत झाली. पण झालं जे होते ते चांगल्यासाठी होते म्हणायचं आणि पुढं चालायचं. चला काय भेटूया थोड्या वेळानंतर. पप्पांना पण बसवत नाही बघा, काल गुडघा दुखत होता आणि आज जरा बरं वाटायला लागलं तर लगेच काम करायला लागलेत बघा. सांगतोय त्यांना करू नका, कारण की आता गेल्यावरच काम चालू झाल्यावर पण घाण होणारच आहे. तर पप्पा म्हणतात बसून काय करू, तो पण हे करूया, तो पाणी मार मी झाडून काढतो. तर तिकडचा हॉल काढला आणि आता हे किचनचं पण काढायला लागलेत बघा. वादळ बघा किती सुटले गाईज बघा, झाडांना पाणी मारत होतं पण आता असं वाटायला लागले पाऊस दणकात येणार आहे. पाऊस यायला लागलाय बारीक, उन्हाळ्यात पाऊस. सो गाईज बघू शकताय पप्पांनी किती छान रूम स्वच्छ केलेली आहे बघा, सगळी रूम पप्पांनी स्वच्छ केलेली आहे. आणि हे पण किचन पण स्वच्छ केलेलं आहे बघा, स्वच्छ करून पाणी मारलेलं आहे एकदम, काढून तिकडे बघा टाकलेले आहे पप्पांनी सगळे. हे बघा एवढं घाण निघली सगळी पूर्ण रूममधून. बसल्यात बघा निवांत वाऱ्यात. तर गायज बघू शकताय पाऊस केवढा मोठा. आता ही पुढची झाडं तेवढी राहिलेली, पण <laughs> पावसानंच सगळी झाडं भिजवून काढली. आता पाणी काय मारावं लागणार नाही, फक्त आता पाईप गुंडाळून ठेवायची. बाकी ह्या झाडांना सगळं पाणी मारलं मी आणि ह्युमिक ॲसिड पण दिलं. ह्या झाडांना पण देणार होतो पण तेवढ्यात पाऊस पडला बघा जोरात. तर पप्पा आणि मी इथनं निवांत व्ह्यू बघत बसलोय बघा पावसाचा नजारा. एवढं येत नाही सोडा, सिमेंट लांब आहे आणि झाकलेलं आहे ना पूर्ण. ते कागद पण वरनं झाकून टाकूया आपण, आहे का नाही. छानपैकी पाऊस पडायला लागला आणि वारं पण छान सुटले. तर आम्ही मस्तपैकी पावसाचा आनंद घ्यायला लागलोय. उन्हाळी पाऊस आहे ना, पहिला पाऊस आहे उन्हाळ्यातला, म्हणजे ह्या वर्षीचा पहिला पाऊस आहे बघा. आणि खूप छान वाटायला लागले आणि मातीचा असा एकदम छान सुगंध यायला लागला, मन एकदम प्रसन्न झालं. सकाळचा कामाचा थकवा सगळा निघून गेला. चला आता आम्हाला थोडीशी भूक लागल्या, तर मी काय तर घेऊन आले खायला. चला तुम्हाला दाखवतो, खाऊया आपण. या या आपण खाऊया. खाकरा आणलाय, खाकरा. येताना डबा काय घेऊन आलो नव्हतो, फुल जेवून आलतो. तर येताना म्हटलं खाकरा हा पिशवीत ठेवूया, कारण की भूक लागली तर खायला येते. या खाकरा खायला तुम्ही पण. पप्पा पण तिकडे बसून खायला लागल्यात. चला काय आता आजची कामं सगळी झालेली आहेत आणि पाऊस पण थांबलाय. पाऊस थांबलाय तो पण आम्ही निघतो घरी आता. चला तो काय आत्ता घरी आम्ही पोहोचलो आणि या गरम गरम चहा चपाती मम्मीने केल्या बघा. आणि आम्ही आता सगळेजण चहा चपातीचा आनंद घ्यायला लागलोय पाऊस बघत बघत. बघा इकडं आम्ही पोर्चवर बसलोय आणि
आणि चपाती अशी करपूस चपाती असली ना पोळीसारखी तर लई खाऊ खाऊ वाटतं.
गरम गरम हा, तर खूप छान लागते गाईज चहा चपाती. कोणाकोणाला आवडते कमेंटमध्ये नक्की सांगा.
मस्त वाटतं.
तर गाईज बघा, आमचं टायमिंग बरोबर आहे बघा. तिथं पाऊस थांबल्यावर निघलो आम्ही आणि इथं आल्या आल्या बरोबर पाऊस चालू झाला.
हा.
नशीब एकदम टायमात आलो आम्ही, नाहीतर भिजलो असतो. मला वाटलं पप्पांना हां मी तर काय पावसात भिजायचं काय नाही, भिजू पण वाटतंय.
आणि भिजलंच चालतंय पहिल्या पावसाळ्यात.
म्हणजे पावसाळा उन्हाळ्यातला हा पहिला पाऊस आहे ना, त्यामुळे भिजू पण वाटतंय. पण पप्पांना कसं तब्येत ठीक नव्हती, त्यामुळं म्हटलं भिजायला नको, पटकन घरी जाऊन पोहोचूया. पाऊस असं काय नाही, पाऊस तर महत्त्वाचाच आहे आपल्याला, पाऊस पडलाच पाहिजे. आणि पाणी आपल्यासाठी किती जरुरी आहे, पाणी नसल्यावरच किंमत कळते. 3 दिवस आमची किती हाल झालं बघितलंच तुम्ही पाण्यामुळं.
हाल झाले. हा, पाऊस पडलाच पाहिजे. देवाची कृपाच आहे म्हणायची. म्हणजे वेळच्या वेळेला आपल्याला उन्हाळी पाऊस पण मिळतो आणि पावसाळी पाऊस पण मिळतो.
हो,
आम्ही अतुल बाबांनी मी आलो.
हा, अजून.
आपण पावसात भिजायचं नाही का?
नाही.
नाव नाव करू एक पावसात. नको? तुला आवडत नाही पावसात भिजायला? नाही आवडत? जा बाबा, आम्ही जातो, मी आणि सिया जातो नाव नाव करायला. बघा गाईज केवढा मोठा पाऊस यायला लागलाय. तुमच्याकडे पाऊस आहे का सांगा. जाऊया बघा आता, हो म्हणतोय बघा. <laughs>